मराठ्यांना आरक्षण.
मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाच्या आंदोलनाला आता संपूर्ण महाराष्ट्रातून जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. या लढ्यात पंढरपूर तालुक्यातील सरकोली गावातील जैन समाजानेही आपला ठाम पाठिंबा जाहीर केला आहे. जैन समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देत समाजाची खरी एकजूट दाखवून दिली आहे. मुंबईत होणाऱ्या भव्य मोर्चात सरकोली येथील हजाराहून अधिक मराठा बांधवांसोबत जैन समाजातील तरुणही खांद्याला खांदा लावून सामील होणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे, न्याय मिळावा यासाठीचा हा सहभाग महत्त्वाचा मानला जात आहे. आरक्षणासाठीचा हा लढा फक्त मराठ्यांचा नाही, तर तो संपूर्ण समाजाचा आहे. यामुळेच जैन समाजाचा मिळालेला पाठिंबा या आंदोलनाला नवी ऊर्जा, नवा आत्मविश्वास आणि नवे बळ देणारा ठरत आहे.
माझं नाव गणेश सुभाष भालेराव, सरकोली. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चासाठी आम्ही जैन समाज आहे का, आम्ही पूर्णपणे सरकोलीने पाठिंबा दिला आहे. आम्ही स्वखर्चानं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जाणार आहे.
जय जय शिवराय. दिनांक 29 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 27 तारखेला निघणाऱ्या मोर्चातून सरकोली येथून प्रचंड मोठ्या प्रमाणात सरकोली ग्रामस्थ 27 तारखेला इथून मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. या मोर्चाचा मुख्य उद्देश, गेले 2 वर्ष झालं मराठा समाज आपल्या समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी लढा लढत होते. त्यासाठी 27 तारखेपासून सरकोली गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या लढ्याला सहभागी होणार आहेत आणि याचं नियोजन ही मोठ्या प्रमाणात सरकोलीतून जाण्यासाठी झालेलं आहे. जवळजवळ 1000 ते 2000 युवक सरकोलीतून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. त्याची तयारी मोठ्या प्रमाणात सरकोली येथून झालेली आहे.